लाईक कर, सबस्क्राईब कर.
व्हिडिओ नाही रे, व्हिडिओ. हाय गाईज, आपल्या समीर वीर ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत रानसई डॅमवर. अ, पुन्हा पुन्हा एकदा तरी एक ब्लॉग आपला झालेला होता तिथंच, तर पुन्हा एकदा आपण त्याच डॅमवर जाणार आहे, रानसई डॅमवर. आणि तुम्हाला आमची मजा मजाक मस्ती सगळा धाव धावतोय. आणि हा पब्लिक पण खूप आहे आपल्यासोबत, हे बघू शकता तुम्ही पब्लिक.
नंतर भेटतो.
नंतर आणि तो सोहेल वीर, त्याला पैशाची कमीच नाही. रानसई गावातला फुल डॅशिंग डॅशिंग महत्व. तर इकडे आपला करणवीर,
हे गाणतोय रा.
चोयर बिरा आलेला आहे आमच्या सोबत.
सिस्टम पार.
कर, लाईक कर आणि सबस्क्राईब करा.
आणि बाबूजी डोक्यात लाग पाणी आजार आहे ना तो.
लागतच पाणी.
बा बीटी मितला बॅटर परवीन वीर,
प्रवीण वीर आलाय
परवीन आलेला आहे ऑन फायर.
ज्याने जाम मॅची घालवल्या चौदा.
लय मॅच घालवला आणि लय लय मॅन ऑफ the match भेटलेला आहे त्याला.
औंधा काय त्याची बॅटिंगच लागत नाही. औंधा काय त्या बॅटिंग लागत नाही. धरणावर गेलो होते.
अरे आले आपली
ए, ए, आमचा डोकोमो
ए, अर्धी मंडळी जाय.
ही बघ अर्धी मंडळी डोकोमो.
इकडे अर्धी मंडळी आले.
ना तू काय तरी
पुरे सपोर्ट, पुरे सपोर्ट.
आंब्या पैसे दपलच गवतच ना.
आंब्या दातच चमकत, आंब्या दातच चमकत.
कड
ए तुम्हाला बरं एक जादू दाखवतो, बेमटी
अरे नीट आवाज निघल.
जाय जाय जाय.
बेमटी दाखव ना.
नऊ. चला.
चला आपण
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि काय इथं बघा, अं, गांधाच्या मासे आहेत. ग्रामपंचायत मध्ये गालीन घुसले
ग्रामपंचायत मध्ये तिथं गालीन घुसल्या.
आणि मग काळा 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 तुम्ही. आईज आम्ही आलेलो आता पेट्रोल भरायला. पेट्रोल बिट्रोल भरतोय, नंतर रानसई डॅमला जातो. हे बघ, तर सगळे आपल्या गाड्या आलेल्या आहेत. तर पेट्रोल पेट्रोल नुसता वीसचा वीसचा टाकायचा आहे सगळ्या गाडी.
एवढे वीसचे पेट्रोल खपात ना.
वीसचा कसा आपल्याला सांग, लाईक सबस्क्राईब करायला सांग
लाईक करो.
तर समीर यांच्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फुल सपोर्ट करा.
आणि शेअर बिअर सांग.
आज शेअर आहे.
वीसचा पेट्रोल खपात ना अजिबात.
पैसे दे, चल एकदा टाकी फुल कर. नुसतं शाईन, नुसतं शाईन. ते आमचं गाव शाईनच भरून आहे.
vlogger आहे का रे?
वीसचा जास्त नको नको, वीसचाच पेट्रोल टाक, वीसचा. फायनली दोन गाडी झालेला आहे पेट्रोल टाकून. आणि इकडे एक दुसरी गाडी. हे आट हे हॉटेल भाग्यश्रीचे ऍडवाइस कर. ए हॉटेल भाग्यश्रीचे ऍडवाइस कर. ए कर कर ऍडवाइस कर भाग्यश्रीची.
भाग्य हॉटेल भाग्यश्री येवायलाच लागतंय.
आत्ताच दोन कापल्यात.
क्वालिटी
क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्या ब्लॉगला द्या. चिकन लपेटा रांजणमध्ये फुल फेमस आहे चिकन लपेटा.
येवायलाच लागतंय. चला पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू आता.
पण नाही कपड्यात गाडी चालवतात आपल्या. काय इंधनला पोचलोय आता आणि नुसती रस्त्याला नुसती कुत्रीच दिसते. रवींद्र वीर आणि चॉकलेट बार रानसायचा बघू शकता तुम्ही. क्या क्या मिलेगा भाई?
क्या वीडियो बना रहा है क्या?
ब्लॉगर है भाई फुल.
बोलो.
एक तो आपली गँग डायरेक्ट बिर्याणीचा टोपच घेते आज. हे बघ कॅन्सल झाला, टोपच नाही इथं.
ऑर्डर द्यायला लागेल पर
आधीचा ऑर्डर द्यायला लागते तर टोपच नाही इथं भेटतंय, पण लवकर यायला पाहिजे होता.
आठ ना फुलं.
आता आपल्याला टोप नाही भेटणार. डाल ज्यादा ही डाल, फुल डाल, कंटेनर एकदम फुल भर. व्हेज पण बिर्याणी पाहिजे. दोन अर्ध्यांना उपास आहे. तो व्हेज बिर्याणी हा बघ, ही व्हेज बिर्याणी आहे. आणि ही बघ नुसतं चिकन. भाई सुबह से कितना काटा है? हाँ? और मुर्गी कितना काटा है? मुर्गी हर दिन भाई इधर दस किलो कटता है. फायनल काय बिर्याणी पॅक झालेले आहेत. आता इथून आम्ही निघतो.
आठशे साठ.
आठशे साठ, आठशे साठ. रायता एकदम मजबूत वाला डाल. हा वेजत भाई रा, रा, ए भाई रायता मजबूत डाला.
हा झाला ना रायता.
रायता बिकानेरला आलेलो आहोत आम्ही. थंडा थंडा घ्यायला, थंडा पाणी स्प्राईट घ्यायला आलेलो आहोत दुकानात. स्प्राईट, थम्सअप एक आणि स्प्राईट एक. हा? बडा वाला दे, बडा वाला. आणि चिल्ड मग है भाई, चिल्ड दे एकदम चिल्ड वाला. फायनल गाईज त्याने थम्सअप दो दिलेले आहेत. थम्सअप आणि स्प्राईट घेतलेला आहे आम्ही. हा दारू पीने वाला नाही, थम्सअप पीने वाला, दारू नाही पिते हम. गाईज थंडा बिंडा घेऊन झालेला आहे आणि आम्ही इथं आता बिल करतो. गलासा पण घेतली, ग्लासा घेतली.
आमची वाट लावली पूर्ण, पूर्ण थंडे पाडले आमचे, पिशवी पण पाडले. आता बघा
वाट लागली गाईज, वाट लागली.
वाट लावली आणि आमची आता पूर्ण सामान फुकाट गेला असता आमचा.
आणि आमच्या हॉटेल भाग्यश्रीला भेट द्या.
थंडे पिंड. आम्ही आता चाललोय रानसई डॅम वर, तिकडे काय एन्जॉय होईल ते आम्ही सांगतो तुम्हाला. असंच कंटिन्यू राहा ब्लॉग बघत.
आणि एक नेट एक सेकंड कंटिन्यू आपला ब्लॉग बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळा करा, लवडा करा, लसूण करा.
ब्लॉगरने पूर्ण आमची पिशवी पाडले आता. हा <laughs> बघा आमच्याकडे कशी ट्रॉफिक लागते.
आणि कंटेनर पडला ना तर वाट लागली, सगळं पापड होते पापड.
कंटेनर पड कंटेनर पडला का तुमचा ब्लॉगर पण पापड होईल.
आणि इकडे खड्ड्याची गाडी बघा, इथे पडली ना गाडीवर डायरेक्ट पापड होईल, पापड काळा काळी काळा आणि काळा पापड होईल.
<laughs> पापड. <laughs>
काय रिवो घेऊन आलेला आहे.
रिओ नाही भेटले, दारू भेटली.
रिवो नाही भेटलं, रिवो नाही भेटलं, दारू भेटली.
चला
चला मग, चला फायनल गाईज आता निघतो आम्ही.
ए, काय तू म्हणजे लांब याल.
हाडी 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 लेके आया.
बस
रिवो नाही भेटलं, हाडी आणले. चल चल चल, गाडी स्टार्ट कर, चल.
आता आम्ही तुम्हाला भेटतो. चला पुढं असंच ब्लॉग बघत राहा.
बघ किंग, हे बघ कुत्री किंग, याला बोलतात हो किंग. हे बघ धरणाव पण किंग, नुसतं कचऱ्यात किंगच लोळतात. हे बघ टांगवल्या चार पाच. ए नीट राहा, नाही तर हॉटेल भाग्यश्री वाला न्यायला येईल तुम्हाला.
गाईज पोचलो आहोत आम्ही तर रानसई डॅमच्या गेटवर. आतमध्ये आत आहे
का?
तो बोलतोय आतमध्ये, बोलतोय जावाचा नाही हो,
अंगात वाला
चालत जाऊ का?
गाडी
नाही सोडा आतमध्ये. गाईज
चला अंग आता काय करता?
गाईज गाड्यांना आतमध्ये घालून देत.
मग
काय हाल, गाडी डायरेक्ट तिकडं साईडला लावा त्याला. पार्टीला घरी चाललो आम्ही, वडे आणली इकडे, वडे द्या आम्हाला. काका आहे ना तो सोडतच नाही. काय काका सोडत नाही रानसाईचा असून तरी. व्हिडिओ नाही रे, व्हिडिओ ब्लॉगर आहे, व्हिडिओ काढायलाच लागते. मामा सोडतच नाही आतमध्ये. रानसई धरणावरून आम्ही निघालो, पार्टी बिर्टी केली आणि किती मोठा आहे तिकडे कर्नाळा पण दिसतोय.
कोंबडा इथं आहे, कोंबडा, चिकन मटन, चिकन मटन. कोंबडे उतरलेत बघा.
बिर्याणी खायला कोंबडा आला,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
कोंबडी आली आहे.
आकाश खंडवी काय बोलतोस ब्लॉग मध्ये?
काय नाही, आपला धरण बघून घ्या.
हा हे बघा धरण आमचं कसं वाटतंय तुम्हाला.
कोंबडा आला, कोंबडा आला.
आता आम्ही चाललो आता घरच्या तिकडे, घरी धबधबा आहे तिकडे चाललो आता आम्ही आमच्या गावात. इकडे आम्हाला काही जमणार नाही अंग धुवायला, भरपूर पाणी आहे. अनिकेत वीर काय बोलतोस?
पाणी तर भरपूर आहे.
पाणी भरपूर आहे, तुम्ही बघू शकाल. हे बघा इथं आम्हाला काय आंघोळ करून नाही देणार.
गरिबी गरिबी याला बोलतात गरिबी.
हा आमचं धरण असून आम्हालाच नाही अंग धुवून देत.
धबधब्यात पाणी जास्त आहे,
किती पाणी येतंय बघा,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
पानकावळा बघा. हे बघा, हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल हे पक्षी कुठं बघायला भेटत नाही, फक्त रानसई डॅमवरच भेटते पक्षी. रवींद्र वीर काय बोलाल?
येवाच लागतंय रानसई डॅम वरती, येवाच लागतंय. क्वालिटी बघा धरणाची क्वालिटी आपल्या,
एकदम हिरवा पाणी.
एकदम हिरवा, एकदम पीक पाणी.
ओंकार भगत बघा,
हे पाणी बिसलेरी शिवून गोड पाणी लागतंय आपल्या धरणाच्या.
ही आमची पब्लिक आहे एवढी. आणि इकडे थंड उरलाय तो कोणाला पाहिजे असेल तर कमेंट मध्ये सांगा.
आता असल्यामुळं आम्ही काय धरणात आंघोळ करू शकत नाही. पाणी फुल धरण भरलाय, डायरेक्ट आंघोळ केली ना तर आम्ही डायरेक्ट वाहून जाऊ पाण्यात. पाणी बघू शकता.
एवढा पाणी आम्ही कधीच नाही देखला, आम्ही दररोज येतो पण आज भरपूर पाणी आहे.
पब्लिक आता चालले, हे बघू शकाल.
हा रांधाय आपल्या याद आहे होत्या.
हे बघा रानसई डॅम येवालाच लागतंय. अजून दरवाजे उघडले पण नाही, तरी पण पाणी भरपूरच आलाय वरून. फुल धरण भरलाय, कोणी येऊ नका सध्या,
सध्या येऊ नका रानसई धरणावर, पाणी भरपूर आहे. तुम्हाला
पाणी भरपूर आहे.
तुम्हाला आले तर अंगात धुवायला काय भेटणार नाही.
हा,
पाणी पाणी फुल भरलाय.
आम्ही पण आंघोळ करायला आलतो.
आंघोळ करायला आलतो पण काय जमला नाही. आता चाललो घरी. पाणी बघा, पाणी तिकडे बघा शकता तुम्ही, पाणी तिकडे आहे आलेलं आहे आपल्या धरणावर.
चल रे बाय पुष्कर.
धरणावर कुणी येऊ नका, पाणी भरपूर आहे. तुम्हाला अंगात धुवायला काय जमणार नाही. पाणी बघा किती आलाय. आम्हाला पण अंगात धुवायला काय जमत नाही. आम्ही डायरेक्ट चाललो आता घरी.
आमचा शिवबाई गेला पण त्या टी शर्टच राहील बघ आता.
आगाय दिला आगाय.
आगायला गेलाय शिवभाई.
आमच्या बरोबर शाहरुख खान पण आहे. बघ यो छोटा मोठा शाहरुख खान,
कोई मिल गया.
कोई मिल गया मधला शाहरुख खान, त्यात ऋतिक रोशन आज होतो.
आणि पुष्पाची गाडी आहे बघ,
हे बघ पुष्पा मधली गाडी इथं स्क्रॅप मध्ये टाकलेलं आहे. पोलीस आहे.
शूटिंग कराय बर ही गाडी होती.
शूटिंग पुष्पाच्या शूटिंग मध्ये इथं ही बघ ही गाडी आहे, इथं ठेवले. आता खोट्या पोलिसांनी घेऊन आलेलं आहे ती गाडी इथं. हे लेक जाटू,
चप्पल मारते पैसे बघ.
हे लवडे सॅक्रिफाईस कर मेरे को, सॅक्रिफाईस कर, बोल बोल इसमें बोल, लाइक कर, फॉलो कर, बोल
सगळं बाय अरे बोकडे आलाय, बोकडे लेके आए चल जल्दी.
अरे मैं क्या बोल रहा?
लवड़ा बोल ना फिर बोल, सब्सक्राइब कर बोल.
सकर पाय
अच्छी है चप्पल भाई, लाइट भी ऑन रख ना भाई तू.
मोबाईल दे मला. गॅस कापायला ना.
बघू शकता गाईस, फायनली कॅश कापायला आलेला आहे. आपल्या मित्राला कॅश कापत आहे. यो जाटू लाईक कर बोल, बाद में विमल का
लाइक कर, सब्सक्राइब कर, बस.
बस हाथ मिला.
चलो.
तेरे को इधर आके कैसा लग रहा है? किधर से आए तू?
मैं मैं आया बांग्लादेश से.
बांग्लादेश से. पुलिस आएंगे तेरे को उठा के लेके जाएंगे.
हाँ, नेपाल से, नेपाल से.
नेपाल नेपाली लग रहा है तू.
हाँ,
सकर पाईस कर.
इधर आके तेरे को महाराष्ट्र में कैसा लग रहा है?
बेकार लग रहा है मेरे को, अच्छा नहीं लग रहा है.
अच्छा नहीं लग रहा?
मेरे को जाने के
किधर जाने का है?
गाँव जाने का है मेरे को.
इसको गांव जाने का है, लेके जाओ इसको. और बीमल थोड़ा कम खा.
कैसा काटू बोल.
ए, बीमल बीमल कुछ लगेगा?
ए उचल चला काय खाल.
ए शक्कर पाहिजे कर.
सकर पाय
अरे किया मैंने तेरा.
हे आहे ना, शाबाश. फायनली गाईज, तुम्ही बघू शकता, हे बघ केस कापायला आलेले आहोत आणि आज कोणीच नाही गिरायक, त्याला गिरायकच नाही भेटत कोण. त्यामुळे एवढं कॅश वाढलं नाही आता. पोरी काय डायरेक्ट रान झालाय रान. बघू शकता, हे बघ डायरेक्ट अजय देवगण आपला तेरे नाम तेरे नाम मधला सलमान खान झाले बॉय.
मला केला तो
रानसे मधला वन नंबर. गावात गावात एक पण पोर जिती नाही ठेवली.
हॅकर बोलते.
इसको बोलते हॅकर हॅकर. वाट लगाय पुरा. गाईज, कट बघू शका तुम्ही. अजून त्या जवळ काल कायची पाहिजे. रावड रांडाच्या कैच्या मोडल्या, क- केस आवरल्या.
ये ऊपर वाली करेगा तेरे ऊपर है. एक मारू तो.
पाच मार पाच. गोरा दिसल का? का भाई, गोरा दिखता है क्या नहीं? बोल कुछ.
हाँ.
महाराष्ट्र है, कितना पैसा कमाया तूने? तूने महाराष्ट्र रह के कितना पैसा कमाया?
क्या?
बोल अपने ऑडियंस को, बोल बोल कितना कमाया, कितना कमाया होगा बोल ना. एक दो लाख?
नहीं नहीं, दस साल में दो लाख रुपए कमाए हैं.
दस साल में दो लाख, दो लाख.
हाँ.
एवढा दो लाख कमाया होगा इसके बाद.
मेरा सैलरी पाँच हजार है.
और
मेरा महीने का पेमेंट आता है सात हजार का, छः हजार का.
इसको नहीं बनना है तो इसके बाद आ जाओ. वैकेंसी है क्या?
है ना, कुर्सी खाली है ना.
उधर वो एक कुर्सी खुली है, देखो, आ जाओ किसको चाहिए तो. काम की जरूरत होगा तो वो आएगा, बाल काटने के लिए काम है. पहला झाड़ू पोछा लगाना पड़ेगा, बाद में तुमको उधर बिठाएगा, बस ना.
बस, पकड़ पाँच हजार मोबाइल पे.
चाललो आम्ही घरी आता. डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला भेटू.